स्टार प्रवाह वाहिनीवरील tu hi re majha mitwa ही मालिका प्रेक्षकांची लोकप्रिय मालिका आहे. शिवाय TRPच्या शर्यतीत या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. या मालिकेतील ईश्वरी आणि अर्णवच्या जोडीलाही प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. मालिकेतील कथानक आणि नवनवीन ट्विस्ट यांमुळे ही मालिका चांगलीच चर्चेत आहे. मालिका सुरू झाल्यापासून अर्णव आणि ईश्वरीमध्ये सारखीच भांडणं होत असल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र आता कुठेतरी अर्णवच्या मनात ईश्वरीबद्दल प्रेमाच्या भावना निर्माण होत आहेत. तर सध्या या मालिकेत ईश्वरीने राकेशसह लग्नाला होकार दिल्याचं पाहायला मिळालं. हे समजल्यावर अर्णवने देखील रागाच्या भरात लावण्यासह लग्नाला होकार दिल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आता स्टार प्रवाह वाहिनीने समोर आणलेल्या एका नवीन प्रोमोमध्ये अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा होतो, पण ज्यामध्ये अर्णव साखरपुडा सोडून ईश्वरी आणि राकेशचा साखरपुडा थांबवण्यासाठी घाई गडबडीत निघताना दिसतो. दरम्यान त्याला ईश्वरीवर असलेल्या प्रेमाची जाणीव होते. ईश्वरीसह घालवलेले प्रत्येक क्षण अर्णवला आठवतात. तर एकीकडे ईश्वरी राकेशचा साखरपुडा होतच असतो, तेवढ्यात अर्णव पोहोचतो आणि राकेशच्या हातातली अंगठी खाली पडते. तर आता मालिकेत अर्णव राकेशला पाहू शकेल का, किंवा राकेशचं सत्य समोर आल्यावर अर्णव नेमकं काय करेल हे पाहण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनीवरील tu hi re majha mitwa ही मालिका नक्की पहा. आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.